भाई लोक, काय कसं काय भाई लोक, मस्त ना एकदम? अपमान बिपमान जोरदार चालू आहेत ना सगळ्यांचे. काय गौऱ्या, ते गौऱ्याचे अपमान थांबवू नका. ते अपमान थांबलं तर त्याचं दुकान बंद होईल, बाकी काय नाही. तर आज ना आपल्याकडे इकडे कोणी येणार आहे माहिती आहे का? आपल्या घरी सेलिब्रिटी Sameer Choughule, त्याचा तो एक कार्यक्रम आहे सेलिब्रिटी तुमच्या दारात. तर त्या कार्यक्रमात ना माझा आणि सुरकीचा नंबर लागला. मी तर लई एक्साइटेड आहे त्याच्याकडे करायला. हे सुरकी कुठे राहिली? हा सुरकी यार,
आले आले.
सुरकी कुठे होती यार तू?
अरे ते मिनी जरा ना ब्युटी पार्लरला गेले ते बोल.
हे तुझी तयारी झाली ना बाकी?
जाईल्या.
तू ना आता Sameer Choughule कधी पण यायला तू एकदम तयारी करून राहा, कळलं काय?
हा हा,
मी काय घाबरू नको. आलो आलो आलो, एकदम मस्त करायचं.
नमस्कार, मी तुमचा लाडका सेलिब्रिटी Sameer Choughule आणि तुम्ही बघताय तुमचा लाडका कार्यक्रम सेलिब्रिटी तुमच्या दारात.
याला बाहेर काढ पशा, बाहेर काढ आंधी याला.
अजय, काय झालं?
काय झालं पण? अगं चल अरे पण
अरे कार ना बाहेर, बाहेर बाहेर निघा, बाहेर काढ.
एक मिनिट. अहो, सेलिब्रिटी तुमच्या दारात हाच कार्यक्रम मी इथे करायला आलोय ना.
म्हणूनच मी तुम्हाला इथं उभं केलंय दारात.
सेलिब्रिटी असं.
दारात.
अरे त्या सुरक्या तुम्ही कसली आहे रे चालले.
नाही नाही, हॅलो, ऐका ऐका ऐका, कार्यक्रमाचं नाव सेलिब्रिटी तुमच्या दारात आहे, बरोबर आहे?
हा
ते नाव असं असतं, कळलं का? आम्ही आता महाराष्ट्राची हास्य जत्रा करतो, जत्रेत जाऊन शूट करतो का आम्ही? नाही की नाही, मीरा रोडचा स्टुडिओ तर शूट करतो ना आम्ही.
ए चौगले, तुम्ही नाव बदलून टाका ना, महाराष्ट्राची हास्य मीरा रोड करा.
हा हा, काय काय
<laughs> ए चालेल रे.
तुमच्या टेन्शन वरचा फोड महाराष्ट्राची हास्य मीरा रोड, विनोदाचा नवा रोड.
मीरा रोड.
तसलं काही करता येणार नाही, पण आपण बघू. वा वा वा, मिश्किलपणा चांगलाच आहे. तुम्ही बघताय की हे जे म्हात्रे कुटुंब आहे त्यांचा मिश्किलपणा अतिशय चांगला आहे.
ए मिशिकिल
<laughs> अरे वा वा वा, चल आपण आता आज जाऊया, घरात जाऊया.
ए नको नको, आत नाही, इकडे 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 थांबा.
आपण आज आपण आज
आम्ही आत जातो, तुम्ही इकडेच थांबा.
काय
हा इकडेच थांबा.
आणि काय
ते आता तुम्ही आत केव्हा यायचं माहितीये? डोअर बेलचा आवाज काढल्यावर.
असा मी नाही काढत.
कारण ना डोअर बेलचा आवाज.
एक मिनिट, स्किटमध्ये मी काढतो. असं कुणाच्या घरी जाऊन तू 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 असं नाही करत मी.
आम्ही फॅन आहे तुमचे. मग
नाही नाही, असं नाही करत. ना, जस्ट मीच टेल हिम.
ऐक ना, ये सुरके नको ना यार.
अरे मला ऐकायचं आवाज
अरे नको, पण तो नाही, मी काढतो ना त्याच्या बदली आवाज.
कसं?
मन पण येतो. हे बघ मी काढतोय बघ.
तसं नाही आहे ते, तसं आहे माहिती सांगते मी तुला. हे बघ.
आहे. अरे तसा नाही आहे, हा बा असा आहे तेव्हा.
एक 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 असं नाही आहे ते, असं नाही आहे. त्याच्या मागे मेहनत आहे, कुणी नाही काढू शकत.
तेच
हे बघ, तो असा आहे.
कारला आवाज कारला, म्हणून आम्ही खोटा खोटा करत होतो, आवाज कारला तरी.
चौगुले, कोणी फसवतं येऊन तुम्हाला, हरकत नाही. आता येऊया, आता येऊया.
नाही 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 नाही, आता ते आत यायच्या आधी ते दरवाजाचा आवाज करा, मग आत या.
आता काय, आता काय, आता खूप होतंय, हाती होतंय आता. हे नाही, हे नाही,
अरे दामाना ऐकायचंय पचा,
नाही नाही.
सरके असू दे. नाही नाही, मी समजा चौगले थांबा ना, मी समजावतो.
अरे काय ह्याला काय अर्थ आहे काय? आम्हाला सेलिब्रिटी यार, काय वे.
सुरके नको ना त्रास देऊ यार, मी नाही काढतो आवाज, मला दरवाजाचा पण आवाज येतोय बघ.
पण मला ऐकायचं.
ए झोपला काय तू? झोपतो काय? झोपतो यार येऊन.
अरे तसा नाही आहे तो आवाज, तो असा आहे.
हा सुनील शेट्टी होतोय, कळलं का? नीट काढायचा, त्याच्या मागे 25 वर्षाची मेहनत आहे, असं नाही जमणार. असं आहे. चौगुले, कोणी येऊन फसवतं तुम्हाला? हो
म्हणून मुद्दाम मुद्दाम खोटा बोललो आम्ही तुम्हाला आवाज काढायला.
ए ए ए सनई चौगुले,
सनई चौगुले नाहीये, Sameer Choughule नाव आहे माझं.
मी सांगतो त्या सनई चौगुलेचा आवाज कर ना, त्या कर ना आवाज.
तुझ्या बापाचं लग्न आहे?
हो दादा, अहो काय करताय?
अरे मग काही बोलतोय यार.
अहो ते भाई दिसतायत, लय मारतील आपल्याला. त्याच्या अंगावर बघितलं किती सोनं आहे? तुमच्याकडे फक्त 20,000चे केस आहेत,
एक्सक्यूज मी, 3 लाख रुपयाचे.
उरलेत किती? 20,000 एवढेच ना.
तर आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करूया. तर आपण सगळ्यात आधी वळूया म्हात्रे वहिनींकडे.
मी येतो, मी येतो इकडे.
हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, हरकत जर तुम्ही इथे इथे बघ कॅमेरा.
आता यशस्वीत नको.
तर नमस्कार, इथे म्हात्रे वहिनी आहेत. म्हात्रे वहिनी, तुमचं नाव काय?
मिनी पाशाची सुरकी मना आवडता रावस न पापलेट. मिनी पाशाची सुरकी मना आवडता रावस न पापलेट करणार आलाय आमच्या दारात. मिनी माझा नवरा हाय हेवी वेट.
या सुरकी एक नंबर हा, एक नंबर. या करताना
काय ना, चांगलं नाव चांगलं होतं, पण 25 वर्ष काम करून माझी ओळख काय हे एवढीच नाही आहे, कळलं का? अनेक वर्ष मी काम करतोय, नाटकात काम केलेलं आहे, मी गातो सुद्धा कधी कधी, कळलं का?
अच्छा
कित्येक भूमिका मी लिहिल्या पेललेल्या आहेत.
तुम्ही लिहिलया पेलेले, आम्ही पेलेले लिहिलया.
हा म्हणजे
आम्ही प्रत्येक पेल्यावर असं नाव लिहिलंय.
<laughs> वा वा, छान आहे. काय चाललंय यांचं हे?
नाही, कसं आहे, तुम्ही लवकर सुरू करा. तिचा काय गॅप गेला ना मध्ये, लय साचलं, ती लगेच चालू करते.
हो हो हो, या या या, येस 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 येस.
लगेच सुरू करा मध्ये.
तर रसिको, आपण आता बघणार आहोत म्हात्रे कुटुंबाची शोधक वृत्ती. रसिको, आपण आपल्या घरात अनेक गोष्टी आवरून
पशा,
शोधू कुठे?
तुला यशाचे झाले, थांब ना.
आपण बघतोय की किती फनी आहेत हे म्हात्रे कुटुंब. तर आपण आता बघणार आहोत शोधक, इथे बघा ना जरा, इथे तुमचं चाललंय. हा, तर आपण बघणार आहोत शोधक वृत्ती ह्या कुटुंबाची कशी आहे. रसिको हो, आपण घर आवरताना अनेक गोष्टी आजूबाजूला ठेवतो, त्या दिवसभर आपल्याला मिळत नाही, मग आपल्या मेंदूला आपल्याला ताण द्यावा लागतो. या गोष्टी कुठे ठेवलेल्या आहेत तेच आपण बघणार आहोत. हे यांच्या मेंदूला किती ताण देत आहेत ते. आणि ही जर राऊंड तुम्ही जिंकली तर तुम्ही जिंकणार आहात सोन्याचं एक नाणं. बरं का, सोन्याचं नाणं. तुम्ही तयार आहात?
हा हा
आहे.
एक मिनिटात मला 10 रुपयाचं कॉइन तुम्ही शोधून आणायचे. एक मिनिटात.
मी रेडी आहे.
टाइम स्टार्ट now.
सुरके शोध, सुरके कुठेतरी शोध.
लवकर लवकर लवकर.
नेहमीच्या वस्तू,
10 रुपयाचं कॉइन मला, माझ्याकडे नाही.
सुरके शोध
10 रुपयाचं कॉइन मला पाहिजे.
नेहमीच्या वस्तू.
कुठं?
ए, हा नेहमीचा आहे. हा, हे तू आकर.
तोंडातच नका कॉईन, काय पण करते सुरके.
10 रुपयाचं कॉइन लवकर.
नाही नाही, इथं नाही काय.
वेळ संपते रसिको हो.
सुरक्या गुदू दुदू दुगू दुगू होतोय सुरक्या, गुदू होत ना कोको.
रे नाही.
इथं नाही आहे लवकर सुरक्या, नाही आहे इथं माझ्याकडं.
10 रुपयाचं कॉइन रंगत आलेली आहे.
थांब थांबून होतं, होणार, मिळणार, काय घाबरू नको, मिळणार मिळणार, थांब सुरक्या लवकर, टाइम संपतोय सुरक्या.
वेळ संपते, वेळ
सापडला.
सापडला, ये हे चौगले, आम्ही जिंकलो, सापडला.
सापडलं तरी माझ्या हातात आणून इथे ठेवायचं तरच पूर्ण होणार राऊंड.
देणार देणार, हे सुरके दे ना लवकर.
लवकर. 5 4 3 2 1.
थांब थांब, तू नको, सुरके दे ना. अरे तू थांबव ना या सुरके दे ना. अरे सुरके, सुरके दे ना.
या गालावर मारलं ना, इथे कुठे हात लावलं?
हा
हरकत नाही, हरकत नाही. ठीक आहे, ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आपला गेम सुरू आहे, पुन्हा वेळ वाढवतोय मी. 3.
कपरे,
सुरके,
आपला गेम सुरू आहे ना.
सुरके, तुम्ही मला का मारला?
तुझ्या खिशात पारजक्ताचा फोटो कसा?
हे हे पुन्हा वेळ वाढून देतोय. लवकर लवकर, आपला हा टेलिकास्ट सुरू आहे. चल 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 चल.
गप! तुझ्या खिशात पारजक्ताचा फोटो कसा?
प्रॉपर्टी वाल्याने ठेवला.
गप! पसा गप! आजपर्यंत तू माझा फोटो नाही ठेवला कधी खिशामध्ये. पारजक कसा?
ए सुरके, तू समजतोय तसा काय नाही आहे.
वहिनी वहिनी
मग काय? I, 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 I.
ते काय आधी हे झाला ना म्हणून मग हे झाला,
काय?
हे झाला म्हणून मग हे.
काहीच कळत नाही, दोन्ही हे समजावून सांगा.
तू थांब ना यार, तू
हा हा,
काय ते सुरके, हा ते हे झालं ते मी पाकिट घेतलं ना नवीन विकत, वॉलेट, ते नवीन वॉलेट मध्ये ना आता पत्त्याच्या जागी हिचा फोटो ठेवतात, तो फोटो तसाच राहिला.
वासार्या, माना काय तू येरी समजलास?
ए, चौगले समजाव ना हिला यार.
नाही, कारण न पडणारच दिलं तुम्ही. नाही नाही, अरे प्लीज प्लीज प्लीज.
तू गप ना तू
हे जे नको मला सोन्याचा कॉईन, या बांगड्या झे.
हे
मला फक्त सांग हा फोटो कसा तुला असा सोलून काढीन.
सुरक्या, तू काय पण बोललीस ना तरी खरा काय ते मला आणि माझ्या देवालाच माहिती.
मग का माझ्याशी खोटं वागलास? पशा मिनी तुझ्यावर कौरा मरत ना, तू असं वागलास. माझी माफी माग,
ए, मी नाही माफी मागणार, मी माफी नाही मागणार.
माझी माफी माग.
मी आणि माझा प्रेम सच्चा हाय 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 हाय.
पण माझा टेलिकास्ट सुद्धा अडकला. I I I I नाही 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 नाही, भंकस नाही, नाही नाही भंकस नाही.
ए, तू माझी भंकस करतोय, तू भंकस करतोय तू माझी.
हे उत्कृष्ट नट असल्यामुळे जे काही कानावर पडतं ते ओघाने बाहेर पडतं, असंच आहे माझं. असं चुकून बाहेर पडलेलं आहे ते.
त्यांना माझी माफी मागायला सांग.
सुरके डार्लिंगचा आपल्यावर विश्वास नाही. मी माफी नाही मागणार, मी नाही मागणार,
माफी मागायला सांग,
थोडीशी पटकन माफी मागून.
मी नाही मागणार माफी,
माफी मागायला सांग, नाही तर मी कॅमेरा फोडून टाकेन.
ए कॅमेराला हात नाही लावायचा. हे हे फोडा पाहिजे तर, हे फोडा, हे स्वस्त आहे. कॅमेराला हात नाही लावायचा, कॅमेराला हात नाही लावायचा.
मग माफी मागायला सांगा त्याला.
तुम्ही प्लीज माफी मागा पटकन. सॉरी पटकन म्हणा.
मी माफी नाही मागणार.
बोलले बोलले, सॉरी बोलले, सॉरी बोल. नाही माफी मागत मी काय करू?
मग तू माफी माग,
मी का मागू? सेलिब्रिटी Sameer Choughule, मी तुमची का माफी मागू?
माफी माग. कॅमेरा
ए मागतो मी माफी तुझी, मी मागतो माफी. एक तर दोघांच्या स्किटमध्ये मला घेतलं कारण नसताना. ठीक आहे, मागतो मी माफी. Surekha darling sorry.
Darling काय डार्लिंग, डार्लिंग, डार्लिंग बोल तर तू डार्लिंग बोलला, माझ्या सुरकीला डार्लिंग बोलला तू.
नाही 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 नाही, अरे नाही नाही, यांचा फील यावा म्हणून मी डार्लिंग म्हणालो. ऍक्च्युली मी नाही ना, मी नाहीच आहे ना, हे आहेत ना इकडे, हे माफी मागतायत ना, त्यामुळे मी असं म्हणालो. ओके ओके, हरकत नाही, मी सॉरी म्हणतो, मी सॉरी म्हणतो, मग तर झालं. सुरकेजी सॉरी.
माती खायला लाज नाही वाटली? लाज नाही वाटली तुला माती खायला? पारजगताचा फोटो ठेवतो खिशामध्ये.
पुन्हा तोच प्रॉब्लेम होते, मी ऍक्च्युली नाहीच आहे. हे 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 यांचं मी करून दाखवतोय.
सोलून कारीन ना, सोलून बांगरा ना असा चिरून कारीन मधोमध.
डायरेक्ट असं नाही बोलू शकत तुम्ही. मी नाहीच आहे ना, मी नाही आहे.
एक नंबरचा छपरीपणा केलाय तू माझ्या बरोबर, लक्षात ठेव.
नाही,
उभ्या आयुष्यात माफ करणार नाही तुला. हे डोळेत ना डोले, गोट्या खेलीन गोट्या सांगून ठेवते.
5000 नाटकं बरोबर आहे, 5000 नाटकांचे प्रयोग केले, डायरेक्ट असं तोंडावर नाही बोलू शकत तुम्ही. SMS पाठवा, मी वाचून घेतो.
तर प्रेक्षक आपण बोलूया पुढच्या खेळाकडे.
ए ए तू माझं काय करतो, तिकडे ये.
अरे मग किती वेळ चाललाय भांडण, संपवा ना यार.
अरे तू नाहीये म्हणून मी बोलतो ना, तुझ्यातर्फे मी बोलतोय ना, तू काय माझं करतोस?
मग बोलून टाक सॉरी आणि मिटव ना, एवढा कशाला वेळ लावतो?
अरे मग तू काय नाही बोलला, इथे उभा होतोस तो.
चल चल पुढे बोल, चल.
ठीक आहे, हरकत नाही.
मला नाही,
हा गेम हरलेला आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. There is always a next time. Okay, there is always a next time. आपण पुढच्या गेमकडे वळतोय. पुढचा गेम अतिशय इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला च या अक्षरावरून 3 वस्तू माझ्या हातात आणून द्यायच्या आहेत. Your time starts now. चला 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 चला. हो हो, अरे बापरे, अरे अरे, लपा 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 लपा. अरे चला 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 लपा लपा. हा, आता रंगत येत नाहीये, पुढच्या क्षणाला रंगत वाढेल. अरे बापरे, रे, ठीक आहे ठीक आहे, आपण एक ट्विस्ट आणूया गेम मध्ये. आता 3 वस्तू नाही द्यायच्या, च वरच्या एकच द्यायची आहे. सोपी आहे, लवकर द्याल तुम्ही. चला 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 चला, your time start now. Come on come on come on, चला
मी नाही शोधणार आहे, तिला सांगा तू आता माझं डोकं नको फिरवू.
Please please.
मी नाही त्याला सांगा.
अरे नाही बोललं कळत नाही का तुला?
हा ठीक आहे ठीक आहे, तसं पण तुला जमणार नाही, कारण च हे अक्षर कसं दिसतं हेच माहित नाही आहे तुला.
ए ए ए सोरक्या तासा नाही तुझ्या आहे ना. ए ए हे घे
काय
चाकू घे.
चाकू चाकू मान्य कर पण नाही चित्त. हे जे चमचा
हो हो, च आणि च वरून ए, अरे वा, एक
मग ए हे घे चप्पल
चप्पल, ये जे मी ते ये जे चुटकी, जे
मागितलं. काय दिलं तुम्हाला?
चुटकी,
तुझ्या
हे काय?
चिमटा,
मग ही घे चापट,
ए, ह्या वस्तू नाही आहे
मग ही घे चमाट.
मग ये जे
ऍक्च्युली, वेगळ्या वस्तू.
ए ए
चुम्मा, मी परत पण जाऊ शकतो. ये बघ.
ए ए मग हा घे चोफा,
चोफा.
मग हा जे चणे,
मग हे घे चर्ट.
अरे काय चाललंय तुमचं?
हा जे चरवाजा.
अरे घाबरा, इकडे या इकडे या. च वरून वस्तू मागितल्या, ह्या चणे बिने वस्तू आहेत तुमच्या, चिमटे बिमटे वस्तू आहेत, दिसतात डोळ्याला. अरे यार तू कॉन्सन्ट्रेट कर ना खेळावर.
कसं करू या चौगला, कसं करू कॉन्सन्ट्रेट त्यांच्यात? ही आपली सुरकी ठरली का आपल्यावर डाऊट घेता यार. तर प्राजक्ताचा एक फोटो सापडला म्हणून
ए काय रे,
हिचा फोटो कुठे ठेवला माहितीये तुला?
कुठे?
कुठे ठेवला माहितीये? हा बघ.
काय
तरीच बोललो मला गुदमरायला काय होतंय.
एक मिनिट, हे बघा, हे बघा म्हात्रे वहिनी, हे बघा म्हात्रे वहिनी, त्यांनी फोटो लावलाय की नाही? लावलाय की नाही त्यांनी फोटो?
पोटावर लावलाय, छातीवर लावला असता तर गोष्ट वेगळी होती.
ए ए सुरके, छातीवरच लावला होता, पण तू एका जागी स्थिर असते काय? नुसती चलवल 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 आणि वरतून घसरून पोटावर.
ठीक आहे, आता झालं झालं झालं, ओके. हा, आता पटकन एकमेकांना सॉरी म्हणून टाका.
मी नाही बोलणार.
माझा तर काही संबंधच नाही, मी माझा प्रेम प्रूव्ह केला.
तुझा गैरसंबंध आहे, गैरसंबंध.
एक
तिला सॉरी बोलायला सांगा.
मी नाही बोलणार, मी नाही बोलणार.
प्लीज प्लीज सॉरी म्हणायला सांगा. अरे ते नाही बोलत आहेत सॉरी, मी काय करू आता?
मग तू नाही बोल सॉरी.
ते नाही बोलत आहे सॉरी, काय करायचं आता मला सांगा.
मग तू बोल सॉरी.
अरे मी का बोलू सॉरी? पण माझ्या दरवेळेला,
मग मगाशी माझ्या बदली बोलला होता, तर तिच्या बदली सॉरी बोल.
अरे दरवेळचा यार तुमचं कारण असताना मला येऊन सॉरी म्हणायला लागतं यार.
जा मग, नाही करायचं
अबा ठीक आहे, बोलतो, चल सॉरी आहे,
असं नाही. सुरकी मला चुम्मा देऊन सॉरी बोलते.
चल सॉरी बोलूया आता, चल चल सुरू करूया, चल चल सुरू करूया.
सुरकी इथे नाही चुम्मा देत.
ए चल चल शाना मोठा इथे देत नाही, चल चल विनाकारण चल, काय गरज नाही इथे.
ए चौगुले ऐक ना, तू करून देतो. ए.